INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
एकत्र राहण्यासाठीची घोषणा केलेली आहे आता पुढे पुढच्या काळात.
ठीक, चांगली गोष्ट आहे. आणि कोणी कोणत्याही पक्ष एकत्र होत असा, आता शेवटी त्यांचा हा व्यक्तिगत विषय आहे, त्याच्यामध्ये आपण बोलणं उचित नाही आहे.
सिंहासन खाली करा, ठाकरे येत आहे, अशी गर्जना संजय राऊतांनी केली कालच्या मेळाव्यावरून.
संजय राऊत खाली बसलेले होते, त्यांनी जास्त बोलायचं नसतं, वरती सिंहासन वरती होतं.
जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांना जमलं असं राज ठाकरे म्हटलेले आहेत.
व राजसाहेब हे बोलण्यामध्ये कसे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळे देवेंद्रजींनी पण रात्री काल तरी काहीतरी प्रतिक्रिया दिली, मी ती काही पाहिली नाही, पण शेवटी आता हे चालणार आहे.
उद्धव ठाकरेंना राज ठाकरेच्या पाया पडावं लागलं असे नितेश राणे म्हणतात.
हे बघा, आपण त्यांच्यावर बोलण्यात काही अर्थ नाही आहे. आपण आपल्या पक्षाचं काम करणं, महायुतीचं सरकारचं जे काम चाललं आहे ते जास्त स्पीडमध्ये वाढवणं. समोराच्याकडे काय अजेंडा आहे तो आपल्याला माहीत आहे. मराठी आपण पण आहे, मराठी ते पण आहे. फक्त विषय आहे की पहिली ते पाचवी कंपल्शन करू नये. पाचवीपासून सगळे हिंदी बोलता, मी पण हिंदी बोलतो, पाचवीनंतर मी पण हिंदी शिकलो आहे. विषय तेवढाच आहे. त्याचा भाऊ ते करतायत म्हणून आपण करावा असं मला वाटत नाही. आणि कोणावर बोलण्यापेक्षा आपलं जोरात काम चाललं आहे ते कामं बघायचे. आता आज जसं आम्ही हे काम बघतोय, ते दोघं भाऊ एकत्र आहेत, आपण पूल जोडतोय, चालू द्यायचं आपण आपलं काम.
मराठीसाठी गुंडगिरी करायला सुद्धा तयार आहेत आम्ही दोघे भाऊ.
कोण करणार नाही गुंडेगिरी, सगळे गुंडेगिरी करतात, पण गुंडेगिरी करण्यासारखं वातावरण तर पाहिजे ना.